काय भाव गेली गोल्टी?
सातशे एक रुपये.
सातशे एक. लालची का?
पुन्हा
पुन्हा सातशे एक रुपये गेली गोल्टी. सातशे एक. कुठली दादा?
भुसे.
भुसे. किती राहिला कांदा अजून?
यार कांदा स्टॉकला टाकलाय.
स्टॉकला साठवलाय का सगळा?
गोल्टी विकली.
बर. काय भाव गेला दादा कांदा?
बाराशे चाळीस.
बाराशे चाळीस. कुठला आहे कांदा?
नायगावचे.
नाही का. बाराशे चाळीस रुपये गेलाय. उन्हाळ्याचा आहे माल, बघू शकतो. बाराशे चाळीस रुपये. आपला किती राहिला दादा कांदा? कांदा किती राहिला अजून?
कांदे आताची तर पहिलीच गाडी.
पहिलीच गाडी हार्वेस्टिंग झाली का?
हा. हा, काढून झाली.
झाले ना?
हो.
साठवले का काही नाही?
नाही नाही, साठवेल नाही, विकायचे पण मग आता अशा भावात काहीच नाही.
नाही. हम्म. आपला काय भाव गेला?
बाराशे ऐंशी.
बाराशे ऐंशी. बाराशे ऐंशी रुपये गेलाय. कलर चांगला आहे मालाला. बाराशे ऐंशी रुपये. कुठला आहे दादा?
माल सोनगाव.
सोनगाव. किती राहिला आपला कांदा?
कांदे अजून निम्मे कांदे, तीन एक ट्रॅक्टर बाकी अजून.
हा, तयार किती माल?
तयार तीन एक विकायचे बाकी आहे.
हो का? बर. काय भाव गेला हो काका? काय भाव गेला? बाराशे एक्क्याण्णव रुपये गेलाय. उन्हाळ्याचा माल आहे. बाराशे एक्क्याण्णव रुपये. कुठला आहे काका? खेरवाडी. बर. काय भाव झाला हो दादा? काय भाव झाला? काय भाव गेला? बाराशे साठ. बाराशे साठ रुपये गेलाय. कुठला आहे दादा? खेरवाडी. काय भाव गेला हो आपला? काय भाव गेला? बाराशे शहाण्णव. बाराशे शहाण्णव रुपये गेलाय.
आहे ना मग उद्या सकाळी काय
पुन्हा कांदा आहे. बाराशे शहाण्णव रुपये. बाराशे पासष्ट. बाराशे पासष्ट रुपये गेलाय. उन्हाळ्याचाच आहे. बाराशे पासष्ट रुपये. कुठला आहे दादा? खेरवाडी. किती राहिला कांदा?
सुरुवात आहे.
सुरुवात आहे. हार्वेस्टिंग झाली? हार्वेस्टिंग झाली?
हार्वेस्टिंग आता नवीन कट राहिलं अजून बाकी.
हा, बाकी आहे का? तयार किती माल?
काय बाकी दोन एक.
दोन एकशे क्विंटल. बर. आपला काय भाव झाला?
बाराशे बाराशे
बाराशे त्रेसष्ट रुपये. कुठला आहे दादा? दातली. हा, चाटोरी.
चाटोरी.
किती राहिला कांदा अजून?
अजून मशी दोन अडीचशे क्विंटल आहे अजून.
तयार किती माल? तयार किती?
तयार अजून आहे शंभर एक अजून अजून काढायचं बाकी.
हा, बर. साठवला का नाही काही? नाही ना? काय भाव गेला दादा?
बाराशे एकसष्ट.
बाराशे एकसष्ट. बाराशे एकसष्ट रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये बाराशे एकसष्ट रुपये. कुठला आहे दादा?
नायगाव.
नाही गाव. किती राहिला कांदा?
भरपूर आहे ना.
भरपूर आहे. तयार किती माल?
तयार आहे पाच साठ राहिले.
पाच साठ वाले. बर. काय भाव गेला हो काका? काय भाव गेला? बारा
बारा बासष्ट.
बारा बासष्ट. बाराशे बासष्ट रुपये गेलाय. बाराशे बासष्ट रुपये. कुठला आहे काका?
चांगली.
चांगली. किती राहिला कांदा?
भरपूर.
भरपूर. तयार किती माल?
दहा वीस ट्रॉले. साठवलं नाही काही? साठवणं चालू. बर, काय भाव गेला हो काका? बाराशे. हा बाराशे रुपये गेलाय उन्हाळ्याचा, बाराशे रुपये.
बाराशे साठ.
बाराशे साठ. बाराशे साठ रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो, बाराशे साठ रुपये. कुठला आहे दादा? कुठला आहे?
नायगाव.
नायगाव. किती राहिलं कांदा अजून?
सुरुवात आहे.
सुरुवात आहे. हार्वेस्टिंग झाली?
हार्वेस्टिंग
चालू आहे का? तयार किती आहे माल?
तयार आहे चार पाच.
चार पाच ट्रॅक्टर. बर, काय भाव झाला आपला? बाराशे एक्क्याऐंशी. हा बाराशे एक्क्याऐंशी रुपये गेलाय उन्हाळा कांदा, बाराशे एक्क्याऐंशी. कुठला आहे दादा? नायगाव. किती राहिलं कांदा?
पुढे फेकणं दादा, पुढे फेकणं.
किती राहिलं कांदा?
पुढं लय मोठं खड्डा.
दोन तीन ट्रॉली. बाबा, काय भाव गेला हो?
साठ, बाराशे साठ.
बाराशे साठ. हा बाराशे साठ रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. बाराशे साठ. कुठला आहे बाबा?
जायगाव.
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 किती राहिला कांदा अजून?
कांदा सुरुवात आहे आज.
सुरुवात आहे का? झाले का काढायचे? झाले?
काढू राहिले.
काढू राहिले. साठवायचे नाही काही?
साठून आता अजून एवढं जागा नाही ठेवायला.
बर बर. काय भाव गेला हो? काय भाव गेला? काय भाव? बारा सत्तर. बाराशे सत्तर रुपये गेला मीडियम साईज मध्ये, बाराशे सत्तर रुपये. कुठला आहे दादा? शिंगवे. बर, काय भाव गेला आपला? बाराशे सदुसष्ट. बाराशे सदुसष्ट रुपये गेलाय उन्हाळा कांदा, बाराशे सदुसष्ट रुपये. कुठला आहे दादा? भेंडाळी. किती राहिला कांदा?
आहे सात आठ.
सात आठ ट्रॅक्टर. बर.
बाराशे सत्तर.
बाराशे सदुसष्ट. बाराशे सदुसष्ट रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. बाराशे सदुसष्ट रुपये. कुठला आहे दादा?
भेंडाळी.
भेंडाळी. किती राहिला कांदा?
आहे शंभर.
हा, हार्वेस्टिंग झाली नाही? काय भाव झाला आपला? काय भाव झाला? एक हजार बहात्तर. एक हजार बहात्तर रुपये गेलाय. माल बघू शकतो, एक हजार बहात्तर रुपये. कुठला आहे दादा? कुठला आहे? चांदोरी. किती राहिला कांदा?
कांदा भरपूर.
भरपूर आहे. हार्वेस्टिंग झाली?
हा, हार्वेस्टिंग झाली.
बरं, साठवलं नाही काय? साठवलं नाही काय? नाही का? बर. हा काय भाव झाला?
हा बाराशे.
बाराशे बाराशे एकतीस रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे, बाराशे एकतीस रुपये. कुठला आहे दादा? बेरवाडी. आपला काय भाव गेला? बारा साठ. हा बाराशे साठ रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे, बाराशे साठ रुपये. कुठला आहे दादा? नायगाव. किती राहील कांदा?
नाही, दोन्ही गाडी.
दोन एक गाड्या आहे. बर, आपला काय भाव गेला काका?
बाराशे.
बाराशे एकाहत्तर. हा बाराशे एकाहत्तर रुपये गेलाय उन्हाळ्याचे. बाराशे एकाहत्तर रुपये. किती राहिला आपला का? पाच एक ट्रॅक्टर तयार आहे का मला? बर. काय भाव गेला काका?
बाराशे सत्तर.
बाराशे सत्तर. कुठला आहे कांदा? महाजनपूर. बाराशे सत्तर रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. बाराशे सत्तर रुपये. किती राहिला आपला कांदा अजून? दोन एक गाड्या आहे का? तयार आहे का मला? बर. आपला काय भाव गेला हो काका? बाराशे नव्वद. हा बाराशे नव्वद रुपये गेलाय उन्हाळ्याचे. बाराशे नव्वद. कुठला आहे दादा? पिंपळगाव निपाणी. किती राहिला कांदा अजून?
अजून चारशे क्विंटल आहे ना. शंभर एक.
तयार आहे का माल? बर. आपला काय भाव गेला?
बारा नव्वद.
बारा नव्वद. हा बाराशे नव्वद रुपये गेलाय. साईज चांगली आहे मालाची. बाराशे नव्वद रुपये. कुठला आहे दादा?
पिंपळगाव पण.
पिंपळगाव निपाणी. किती राहिला आपला कांदा?
अजून मग दोनशे क्विंटल.
दोनशे क्विंटल. तयार आहे का सगळं?
तयार आहे, तयार आहे.
साठवलं नाही काय?
नाही, साठवायला अजून वेगळे आहे ना.
हा का? बरं. आपला काय भाव झाला?
बारा तीस.
बाराशे तीस. हा बाराशे तीस रुपये गेलाय उन्हाळ्याचे. बाराशे तीस. कुठला आहे आपला? पिंपळगाव निपाणी. बर.